चल कधी मुने तर कधी सावली जरी पटे तरी तुटे ना का ओढही तो खान मज अब पुढे बसले हस्ते मी आता लग्न झालंय आपलं थँक्यू मॅडम पण मी तुमचा ड्रायव्हर आहे मीstrom चालणार नाही मला नाही आता तुमच्यावर येणाऱ्या संकटाला आधी माझ्याशी सामना करायला लागेल म्हणून मी असं पुढे बसून काही चुकीच बोललो का मॅडम मी घरी आई कधी माया नाही दाखवली आणि आज प्रेम इतकी काळजी इतका प्रामाणिकपणा सुटलं मी सरकारच्या कैदेतून आलो पण आपल्या घरी वेलकम होम जावई बापू सॉरी वेलकम होम खर जावय बापू खर जावय बापू मला वाटलं लग्न करून मी मुक्त झाले पण तू पुन्हा मला त्याच पिंजऱ्यात बंद केलंस अरे ती तर कधी माझी नव्हतीच रे पण तू का खेळलास माझ्या भावनांशी रुचला सांडा નવી માલિકા પંદર સપ્ટેમ્બર પાસ દુપારી